पण त्याच्या अगोदर मी एक खूप गाजलेली कविता आहे, एक दोन मित्रांच्या शब्दानुसार ही कविता आणि नंतर आलेल्या मित्रांनी सांगितलं की तुझा व्हिडिओ आम्ही ग्रुपला पाहिला आणि तीच कविता कवी अनंत राऊतांची ही कविता आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि जे आयोजक आहेत, खरंच ज्यांचं या कार्यक्रमासाठी मोलाचं योगदान लाभलेलं आहे, आता मी त्यांची नावं घेतोय, तर खूप सर्वांचे खूप खूप आभार. गणेश भोसले, अजय नेवसे, राहुल भवाळ, निशांतदादा निमण, बंटी क्षीरसागर, गणेश ढमाले, दत्ता ववले, संदीप सुतार आणि या ठिकाणी आता शाळेत होतं तेव्हा मैत्रिणी होत्या, आता महिला भगिनी झाल्या आणि बहिणी पण झाल्या. तर या ठिकाणी दीपाली खंडागळे असतील, श्रद्धा जगताप असतील, सुमन माकर, कोमल हुमरे आणि श्रद्धा जाधव, आपणा सर्वांचे या ठिकाणी मी माझ्या वतीने खूप खूप आभार मानतो. यानंतर मी आभार व्यक्त करण्यासाठी आमचे मित्र यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
तत्पूर्वी एक बोलायचं राहिलं आणि नंतर आभार प्रदर्शन घेऊयात. सरांचा फोन झाले की आपण सुरू करूयात. एक सेकंद द्या.